नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव Suhas Bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? दोन हजार चोवीस मध्ये किती व्यक्तींना कीर्ती चक्र या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे किंवा कीर्ती चक्र प्रदान करण्यात आलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक डी, सहा वेगवेगळ्या व्यक्तींना या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो कीर्ती चक्र प्रदान करण्यात आलेले आहेत. हे सहा व्यक्ती तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. पहिले व्यक्तींचं नाव या ठिकाणी लिहून घ्या, दिग्विजय सिंग रावत असं त्यांचं नाव आहे. त्यानंतर दुसरे व्यक्ती आहेत दीपेंद्र विक्रम बसनेट असं त्यांचं नाव आहे. तिसरे व्यक्ती आहेत अंशुमान सिंग, चौथे व्यक्ती आहेत पवन कुमार यादव, पाचवे व्यक्ती आहेत अब्दुल मजीद आणि सहावे व्यक्ती आहेत पवन कुमार. या सर्व गोष्टी तुम्हाला व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्यायच्या आहेत. आणि या सहामध्ये तिघा जणांना या ठिकाणी मरणोत्तर कीर्तिचक्र पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. त्यातले तीन कोण आहेत? अंशुमान सिंग, त्याच्यानंतर अब्दुल मजीद आणि पवन कुमार. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कुठल्या एक्झामची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो? भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणाचे नवीन चेअरमॅन, नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक ए, अनिल कुमार लाहोटी असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? अनिल कुमार लाहोटी असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी ट्रायचे नवीन चेअरमॅन म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, लगेच पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक दुसरा, जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये जीएसटी संकलन टिंबटिंब लाख कोटींवरती पोहोचलेलं आहे. दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, एक पूर्णांक बहात्तर लाख कोटी एवढ्यावरती काय झालेलं आहे? जीएसटी संकलन झालेलं आहे, जीएसटी कलेक्शन झालेलं आहे जानेवारी दोन हजार चोवीस या दोन हजार चोवीस या पहिल्या महिन्यातील जीएसटी कलेक्शन. मी तुम्हाला तीन चार प्रश्न विचारतो. पहा, सर्वप्रथम जीएसटी पहिला प्रश्न लिहून घ्या. या ठिकाणी जीएसटीचा फुल फॉर्म काय आहे? दुसरा प्रश्न लिहून घ्या, भारतामध्ये जीएसटी केव्हा लागू करण्यात आली? तिसरा प्रश्न लिहून घ्या, जगामध्ये सर्वात पहिल्यांदा जीएसटी कोठे लागू करण्यात आली? चौथा प्रश्न लिहून घ्या, जीएसटीचा फुल फॉर्म तर तुम्ही ऑलरेडी सांगणार आहातच आहात, जीएसटीचे टाईप किती आहेत एवढं मला सांगायचं आहे. आणि पाचवा प्रश्न लिहून घ्या, आतापर्यंत जेवढेही जीएसटी कलेक्शन झालं आहे आपल्या भारतामध्ये, बरोबर, या सर्वात जास्त जीएसटी कलेक्शन कोणत्या वर्षामध्ये किंवा सर्वात जास्ती कलेक्शन कोणत्या वर्षाच्या महिन्यामध्ये झालं, एवढे चार पाच प्रश्नाचे उत्तर मला तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहेत. आणि अजून एक एक्स्ट्रा प्रश्न विचारतो मी, जीएसटी दिवस म्हणून आपण केव्हा साजरा करतो? या पाच ते सहा प्रश्नाचे उत्तर मला तुम्ही प्रयत्न करा कमेंट बॉक्समध्ये देण्याचा. एकदा ट्राय करूया मग आपण. पहा, दोन हजार बावीस तेवीस आणि दोन हजार तेवीस चोवीस याच्यासोबत हे कम्पेअर केलेलं आहे टोटल जीएसटी कलेक्शन. दोन हजार चोवीस जानेवारीमध्ये जर पाहिलं आपण या ठिकाणी गेल्या वर्षी तर ते होतं कलेक्शन एक लाख पंचावन्न हजार नऊशे बावीस कोटी आणि जानेवारी चोवीस मध्ये पाहिलं तर ते आहे एक लाख बहात्तर हजार एकशे एकोणतीस कोटी. एवढ्या गोष्टी समजल्या? ठीक आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. भारतीय सैन्यामध्ये सुभेदार पदावरती असणारी पहिली महिला कोण बनलेली आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, प्रीती रजक असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? प्रीती रजक असं त्यांचं नाव आहे. भारतीय सैन्यामध्ये सुभेदार पदावरती असणारी पहिली महिला म्हणून यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे. लगेच काय करूया मग, ज्या काही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये प्रथम प्रथम महिला या ठिकाणी बनलेल्या आहेत किंवा आलेल्या आहेत त्यांच्यावरती चर्चा करूया. जसं की शौर्य पदक मिळविणारी पहिली महिला हवाई दल अधिकारी या ठिकाणी बनलेले आहेत दीपिका मिश्रा. सियाचीन ग्लेशियरच्या ऑपरेशनल पोस्टवरती नियुक्त होणारी पहिली महिला वैद्यकीय अधिकारी बनलेली आहे फातिमा वसीम. नासाचे मार्स रोवर चालवणारा पहिला भारतीय बनलेला आहे अक्षता कृष्णमूर्ती. आठ हजार मीटर उंचीचे दोन शिखरे माउंट एव्हरेस्ट आणि माउंट मकालू सोळा दिवसामध्ये सर करणारी पहिली भारतीय महिला गिर्यारोहक या ठिकाणी ठरलेल्या आहेत सविता कंसवाल. घोडेस्वारीमध्ये अर्जुन पुरस्कार मिळवणारी पहिली भारतीय महिला बनलेल्या आहेत दिव्यकृती सिंग. जागतिक टेबल टेनिस विजेतेपद पटकवणारी पहिली भारतीय महिला बनलेल्या आहेत श्रीजा अकुला. आणि भारतीय सैन्यामध्ये सुभेदार पदावरती असणारी पहिली महिला या ठिकाणी बनलेल्या आहेत प्रीती रजक असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा. मतदानाबाबतीत जनजागृती वाढवण्यासाठी किंवा करण्यासाठी म्हणजे जे काही वोटिंग सिस्टम आहे, इलेक्शन आहे, वोटर्स आहेत, याच्यामध्ये मतदानाबद्दल अवेअरनेस पसरवण्यासाठी भारतीय निवडणूक आयोगाने चित्रपट निर्माते राजकुमार हिरानी यांच्यासोबत एका लघुपटासोबत या ठिकाणी काम केलेलं आहे, सहकार्य केलेलं आहे. तर या लघुपटाचं शीर्षक काय आहे, टायटल काय आहे, नाव काय आहे असं विचारलं आहे. तर पर्याय क्रमांक बी, माय वोट माय ड्युटी असं या लघुपटाचं काय आहे तर नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, दरवर्षी जागतिक पाणथळ दिवस म्हणजेच वर्ल्ड वेटलँड डे केव्हा साजरा करण्यात येत असतो? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, आजच्याच दिवशी म्हणजेच दोन फेब्रुवारीला दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो जागतिक पाणथळ दिवस म्हणून आपण साजरा करतो. तुम्हाला जर असं विचारलं दोन हजार चोवीस ची थीम काय आहे तर लगेच लिहून घ्या, वेटलँड्स अँड ह्युमन वेलबिंग, मराठीमध्ये म्हणता येईल पाणथळ प्रदेश आणि मानवी कल्याण, अशा प्रकारचा विषय आहे दोन हजार चोवीस साठी. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच आपण काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्या सर्व दिवसांवरती एकदा आपण नजर टाकूया. जसं की एक फेब्रुवारीला असतो भारतीय तटरक्षक दिवस, दोन फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, चार फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, सात फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, दहा फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, अकरा फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, बारा फेब्रुवारी डार्विन दिवस तसेच राष्ट्रीय उत्पादकता दिवस, तेरा फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, वीस फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, एकवीस फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, चोवीस फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक एन जी ओ दिवस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा. तेविसावी जागतिक शाश्वत विकास शिखर परिषद सात ते नऊ फेब्रुवारी दरम्यान कोणत्या शहरामध्ये होणार आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, डी फॉर दिल्ली, नवी दिल्ली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. काळजीपूर्वक ऐका मी काय सांगतोय. आजपर्यंत झालेल्या एक्झाममध्ये किंवा भविष्यामध्ये होणाऱ्या एक्झाममध्ये अशा प्रश्नांवरती तुम्हाला प्रश्न हमखास बघायला भेटणार आहेत. जसं की झालेल्या शिखर परिषदा किंवा होणाऱ्या शिखर परिषदा याच्यावरती आजकाल हमखास प्रश्न विचारले जात आहेत. याच्यावरती सेपरेट व्हिडिओ पाहिजे असेल नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि काल जसं की तुम्हाला माहित आहे इंटरिम बजेट या ठिकाणी सादर करण्यात आलं आहे माननीय अर्थमंत्री निर्मला सीतारमणजी यांच्या हस्ते. याच्यावरती सुद्धा एम सी क्यू टाईपचे प्रश्न उत्तर तुम्हाला पाहिजे असेल नक्कीच मला कमेंट करून सांगा, जेणेकरून मला सुद्धा लक्षात येईल की तुम्हाला कोणत्या कंटेंटची या ठिकाणी गरज सध्या भासत आहे. ठीक आहे, तर तेविसाव्या क्रमांकाची जागतिक शाश्वत विकास शिखर परिषद आहे, सात ते नऊ फेब्रुवारी दरम्यान होणार आहे, नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित केली आहे. दोन हजार चोवीसची थीम आहे leadership for sustainable development and climate justice, शाश्वत विकास आणि हवामान न्यायासाठी नेतृत्व. ठीक आहे, लगेच आपण काय करूया मग वेगवेगळ्या ज्या काही परिषदा आयोजित करण्यात आल्या आहेत दोन हजार तेवीस चोवीस मध्ये त्याच्यावरती नजर टाकूया. जसं की आर्टिफिशियल इंटेलिजन्स परिषद आयोजित करण्यात आली दिल्लीमध्ये, दहावी व्हायब्रंट गुजरात समिट गांधीनगरमध्ये, जागतिक प्राणी आरोग्य संघटनेची तेहतीसावी परिषद दिल्लीमध्ये, आठवी ब्रिक्स आंतरराष्ट्रीय स्पर्धा दिल्लीमध्ये, ग्लोबल इंडिया ए आय दोन हजार तेवीस ही आयोजित करण्यात आली दिल्लीमध्ये, भारत जी ट्वेंटी शिखर परिषद दिल्लीमध्ये, ग्लोबल फिनटेक फेस्ट दोन हजार तेवीस मुंबईमध्ये, नववा India international M S M E expo दोन हजार तेवीस दिल्लीमध्ये, वाय ट्वेंटी समिट आणि बी ट्वेंटी समिट दिल्लीमध्ये, डिजिटल हेल्थ समिट दोन हजार तेवीस गोव्यामध्ये, जागतिक गुंतवणूकदार परिषद देहराडूनमध्ये आणि तेविसावी जागतिक शाश्वत विकास शिखर परिषद होणार आहे नवी दिल्ली या ठिकाणी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा.
डेडिकेटेड फ्रेट कॉरिडॉरवरील न्यू खुर्जा नवी रेवाडी दरम्यानच्या एकशे त्र्याहत्तर किलोमीटर लांबीच्या दुहेरी मार्गाच्या विद्युतीकरण विभागाचे उद्घाटन कोणी केलेलं आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, ओडिसा राज्याचे मुख्यमंत्री नवीन पटनायक यांनी राष्ट्रीय चिलिका पक्षी महोत्सवाच्या कोणत्या आवृत्तीचे उद्घाटन केलेले आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, चौथ्या क्रमांकाच्या आवृत्तीचे आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. साधी गोष्ट आहे, तुम्हाला अजून दोन तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. ओडिसाच्या बाबतीमध्ये एकतर मुख्यमंत्री आहेत नवीन पटनायक, त्यांनी काय केलेलं आहे, राष्ट्रीय चिलिका पक्षी महोत्सवाच्या चौथ्या आवृत्तीचे उद्घाटन केलेले आहे. याच ओडिसा अंतर्गत सामाली मंदिर प्रकल्प सुद्धा या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला सामाली याचा फुल फॉर्म विचारला जाऊ शकतो. तर लगेच लिहून घ्या, Samaleswari temple area management and local economic initiative अशा प्रकारचा काय आहे, फुल फॉर्म आहे. ठीक आहे, या ठिकाणी पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, आफ्रिकन एक देश आहे कोमोरोस, याच्या नवीन अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, अझाली असौमनी असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? अझाली असौमनी असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी ॲज अ न्यू प्रेसिडेंट म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. कुठे? आफ्रिकन देश आहे कोमोरोस असं त्या देशाचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, कोणत्या भारतीय बॉक्सरने U S A intercontinental championship जिंकलेली आहे? तर दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, मनदीप जांगरा असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? मनदीप जांगरा असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या ठिकाणी काय केलेलं आहे, U S A intercontinental championship पटकावलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, पार्वती कालीसिंध चंबळ लिंक प्रकल्पासाठी कोणत्या राज्यांनी अलीकडेच करार केलेला आहे? तर पर्याय क्रमांक C, M for Madhya Pradesh, R for Rajasthan. तर मध्य प्रदेश आणि राजस्थान या दोन राज्यांनी या ठिकाणी अलीकडेच करार केलेला आहे. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा, प्रजासत्ताक दिवस परेड दोन हजार चोवीस मध्ये खालीलपैकी कोणत्या मंत्रालयाने प्रथम पारितोषिक पटकावलेले आहे? तर बाराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सांस्कृतिक मंत्रालय म्हणजेच मिनिस्ट्री ऑफ कल्चर. मला लगेच कमेंट करून सांगा, मिनिस्ट्री ऑफ कल्चर सांस्कृतिक मंत्रालयाचे जे काही युनियन मिनिस्टर आहेत, केंद्रीय मंत्री आहेत, ते कोण आहेत, एवढंच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. सर्व गोष्टी समजल्या? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होत आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केलेला आहे मराठी भाषेमध्ये मराठी विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी कसा वाटतो नक्कीच कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, ऑस्ट्रेलियन ओपन डेफ चॅम्पियनशिपचे विजेतेपद कोणत्या भारतीय खेळाडूने जिंकलेले आहे? रोहन बोपन्ना, पृथ्वी शेखर, आर प्रज्ञानंद की साईराज रेड्डी? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, दररोजच्या दररोज नोट्स वहीमध्ये लिहून घेणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं या ठिकाणी ठरणार आहे. तर लगेच आपण काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्या सर्व दिवसांवरती एकदा आपण नजर टाकूया. जसं की एक फेब्रुवारीला असतो भारतीय तटरक्षक दिवस, दोन फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, चार फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, सात फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, दहा फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, अकरा फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, बारा फेब्रुवारी डार्विन दिवस तसेच राष्ट्रीय उत्पादकता दिवस, तेरा फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, वीस फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, एकवीस फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, चोवीस फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक एन जी ओ दिवस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर?
तर विद्यार्थी मित्रांनो, टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला दररोजच्या क्लासेसच्या लिंक आणि दररोजच्या क्लासेसच्या महत्त्वाच्या पी डी एफ तुम्हाला लगेच भेटून जाईल. या ठिकाणी टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याला क्लिक करा आणि टेलिग्राम चॅनलला तुम्ही नक्की जॉईन व्हा. ठीक आहे. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, शेवटी एवढंच बोलेल की व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक फक्त लाईक करा, तुमचे जे पण मित्रमैत्रिणी असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि जर तुम्हाला काही मला सांगायचं असेल, सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता. आणि या ठिकाणी चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला तुम्ही लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जेवढेही अभ्यासाचे व्हिडिओ असतील त्या सर्व अभ्यासाच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटून जाईल. ठीक आहे, आता भेटूया उद्या सकाळच्या सात वाजताच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.